संपूर्ण वर्धा जिल्ह्यात सध्या असे दिसून येत आहे की जणू काही कोरोना महामारी संपली असून लोकांनी याबाबतची खबरदारी घेणे सोडले असून बिनधास्त फिरत आहेत. प्रशासनाने वारंवार मास्क वापरणे, सामाजिक अंतर ठेवणे, सतत हात धुणे व सॅनिटायझरचा वापर करणे गरजेचे आहे. त्यावर अंमल न करणाऱ्यांची संख्या वाढत असल्याने वर्धा जिल्ह्यातील सर्व नगरपालिका जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन पुढील 3 दिवसापर्यंत आर्थिक दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार पुलगाव नगरपालिका पथकाने कारवाई करून 2 तासात 3000 रुपयाचा दंड जमा केला आहे. या पथकामध्ये अमर बागरे, प्रशासकीय अधिकारी रुपेश नवलाखे, यांत्रिक अभियंता अनुप अग्रवाल, संगणक अभियंता शाहरुख शेख, रचना अभियंता भैरवनाथ काडे, कर निरीक्षक मनोज खोडे, स्वच्छता निरीक्षक अनिल अंबादे, अनिल चावरे, सुनील मलिक, सुनील परिहार, वसंता रुमाने, दिनेश उसरे व अग्निशमन दलाचे सर्व कर्मचाऱ्यांचा समावेश असून शहरातील ठिकठिकाणी जाऊन तपासणी करत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.